कठोर तपस्वी, निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनीगिरीजी महाराज यांच्या पस्तीसाव्या पुण्यस्मरण सोहळ्याचा शुभारंभ जय बाबाजी अशा प्रचंड जयघोषात व लक्षवेधी पालखी मिरवणुकीने करण्यात आला. उत्तराधिकारी अनंत विभूषित महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने व प्रमुख उपस्थितीत ओझर येथील जनशांतीधाम येथे पाच ते बारा सप्टेंबर दरम्यान या भव्य दिव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमास महामंडलेश्वर स्वरूपानंदजी महाराज यांची उपस्थिती लाभली. त्यांनी शांतिगिरीजी महाराज यांच्या सद्गुरू कार्याचा गौरव केला. जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या परंपरा अद्वितीय व अतुलनीय आहे. समाजासाठी या परंपरा अत्यंत महत्त्वाच्या आहेत, असेही महामंडलेश्वर स्वामी स्वरूपानंद महाराज म्हणाले. प्रारंभी पालखी पूजन, संत ब्राह्मण अतिथी पूजन संपन्न झाले. मौन व्रताचा प्रारंभ करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विष्णू महाराज यांनी केले. यावेळी आश्रमीय संत, हजारो साधू व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.